कोणीतरी म्हटलं आहे सत्याला आणि सूर्याच्या प्रकाशाला कधीही कोणी लपवू शकत नाही आपल्या आयुष्यात असे कित्येक प्रसंग असतात ज्यावेळी आपल्याला माहीत असत की समोरचा व्यक्ती आपल्याशी खोट बोलत आहे आपल्याला मूर्खात काढत आहे पण मनात असूनही आपण काहीही करू शकत नाही कारण समोरचा कधीही सांगणार नाही की खरं काय आहे खरं काय आहे ते एकतर त्यालाच माहीत असतं किंवा वरच्याला माहीत असत आणि समोरचा याच गोष्टीचा फायदा उचलून आपल्याला गोल गोल फिरवत असतो समोरचा खोट बोलू शकतो खोट्या शब्दही घेऊ शकतो कोणाच्याही डोक्यावर हात ठेवून सर्रास खोट बोलू शकतो मग आपण स्वतःमध्ये असं काही कौशल्य आणूया जेणेकरून समोरचा खोट बोलतो आहे की खरं बोलतो आहे हे त्याच्या बोलण्यातून आपण अगदी काही मिनिटांमध्ये ओळखू शकतो बोलणं आपल्याला पकडता येईल आजच्या काळात हे गरजेचं झालं आहे तुम्ही कंपनीमध्ये दे, एखाद्याचा इंटरव्ह्यू घेत असाल तर समोरच्याच खोट तुम्ही ओळखू शकता तुमचा जोडीदार तुमच्यासोबत खोटं वागत असेल तर ते तुम्ही ओळखू शकता तुमच्यासाठी इतरांचं खोटं वागणं ओळखणं हे फार महत्वाचं आहे तुमच्याकडे पैसा असेल नसेल प्रॉपर्टी असेल नसेल काही फरक पडत नाही पण समोरचा तुमच्याशी खोट वागतो आहे का नाही हे तुम्हाला ओळखता यायला हवं आयुष्यात खूप सारे धोके मिळण्यापासून तुम्ही वाचू शकता कारण माणसाला आयुष्यात एक टाइम खायला नाही मिळालं तरी चालेल पैसा कमी मिळाला तरी चालेल पण एखाद्याने दिलेला धोका विश्वासघात माणूस पचवू शकत नाही त्यावेळेस त्याला असं वाटतं की समोरच्याच खोटं मी अगोदर ओळखू शकलो असतो तर किती बरं झालं असतं आणि हेच वाक्य तुम्हाला बोलायला लागू नये म्हणून पुढच्या दहा मिनिटांमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्यावरून तुम्ही समोरच्याचं खोटं बोलणं पकडू शकता समोरचा खोटं बोलत असेल तर तुम्ही अगोदरच सावध होऊ शकता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच असे रामबाण उपाय सांगणार आहे ज्यावरून तुम्ही समोरच्याच खोट पकडू शकता आणि हे उपाय तुम्हाला फक्त ऐकायचे नाही तर समजून सुद्धा घ्यायचे आहेत आणि आपल्या आयुष्यात त्याचा अवलंब सुद्धा करायचा आहे आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सगळ्यात महत्वाचं हे जे काही मी सांगणार आहे ते तुमच्या स्वतःच्या रिस्कवर तुम्ही करायचं आहे मी हे म्हणणार नाही की या पाचही गोष्टी तुमच्या आयुष्यात शंभर टक्के लागू होतीलच जे काही करायचं आहे ते स्वतःच्या रिस्कवर करा कुणाचं नुकसान होऊ नये एवढाच या मागचा हेतू आहे एक खोट्या असलेल्या गोष्टी मोठ्या करून विचारा चढवून विचारा आता हे कसं कसं करायचं उदाहरण घेऊन समजूया तुमच्याकडे पाच हजार रुपये होते आणि तुम्ही तुमची रूम तुमच्या एका मित्रासोबत शेअर करत आहात आणि एक दिवस सकाळी तुम्ही उठल्यानंतर तुमचं पॉकेट चेक केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये फक्त तीनच हजार रुपये मिळाले दोन हजार रुपये गायब होते आता बाकीचे एटीएम कार्ड वगैरे सगळ्या गोष्टी जागच्या जागी आहेत फक्त पैसे चोरी झाले आहेत आता तुम्हाला शंका आहे तुमच्या सोबत जो मित्र म्हणून राहतो तुमचे रूम शेअर केले आहे त्याने तुमचे पैसे घेतले आहेत तुम्ही त्याला विचारा तू माझे पाच हजार रुपये माझे एटीएम कार्ड का घेतले आता समोरचा ही गोष्ट स्वीकार करणार नाही एकतर तो म्हणेल मी काहीही चोरी केलेलं नाही आणि पैसेही नाही घेतले आणि एटीएम कार्डही चोरले नाही आपलं खोट पकडलं जाऊ नये म्हणून समोरचा व्यक्ती गोंधळून जातो समोरचा नेहमी हेच वाक्य बोलतो की मी तुझे पाच हजार रुपये काढले नाही मग तुम्ही त्याला विचारा पाच हजार नाही काढले तर किती काढले आणि कदाचित बोलण्यात वाहत जाऊन तो ते बोलून जातो जे तुम्हाला त्याच्याकडून काढून घ्यायचे असतं मोठ्या चोरीपासून वाचायचं म्हणून समोरचा व्यक्ती तुम्हाला पाहिजे ते कबूल करू शकतो दोन घडलेल्या घटना उलट्या क्रमाने विचारा ज्याचं खोटं बोलणं तुम्हाला पकडायचं आहे ज्याच्याशी तुम्ही बोलत आहात त्या व्यक्तीने आपल्या डोक्यामध्ये घटनांचा एक विशिष्ट क्रम लावलेला असतो कि त्याला काय सांगायचं आहे आणि काय नाही त्यांनी दिवसभरात काय काय केलं याचा क्रम तो नियोजनबद्ध पद्धतीने लावत असतो मी कुठे गेलो मी काय केलं या सगळ्या गोष्टी सांगण्याचा त्याने रट्टा मारलेला असतो आता तुम्हाला काय करायचं आहे एकदा त्याचं खोटं ऐकल्यानंतर त्याला घडलेल्या घटना उलट्या क्रमाने विचारा तुम्ही त्याला उलट सुलट प्रश्न विचारा आणि उत्तर सांगण्याकडे लक्ष द्या त्याचा क्रम चुकत असेल किंवा तो बोलताना अडखळत असेल तर घाबरत असेल गडबडत असेल तर समजून जा की समोरचा व्यक्ती खोट बोलत आहे तो तो जास्त विचार करून उत्तर देत असेल विचार करण्याचा अभिनय करत असेल तर समजून जा तो त्याच्या जाळ्यात अडकला आहे सत्य कितीही कडवट असो तरी त्याची एक खासियत आहे सत्य बोलण्यासाठी खरं बोलण्यासाठी विचार करण्याची गरज पडत नाही जर तुम्ही खरे असाल तर तुम्हाला तुमच्या डोक्यावर बुद्धीवर जोर टाकण्याची गरज नाही काहीही आठवण्याची गरज नाही कारण सत्य घटनांचा क्रम आठवावा लागत नाही तो तुमचा अनुभव असतो तुम्ही तो जसाच्या तसा कितीही वेळेस विचारला तरी सांगू शकता पण खोट्याच्या बाबतीत तसं नाही खोट्या गोष्टी बनवलेल्या असतात गोष्टी रचून सांगितलेल्या असतात गोष्टी आठवाव्या लागतात त्याचा क्रम लक्षात ठेवावा लागत असतो तीन समोरच्याच खोट पकडायचं असेल तर त्याला हा विश्वास द्या की त्याने जे केलं आहे ते बरोबर केलं आहे त्याच्या जागी आपण असतो तर आपणही तेच केलं असतं हा त्याला विश्वास द्या माणूस खोट का बोलतो हे अगोदर लक्षात घ्या माणूस खोट तेव्हाच बोलतो जेव्हा त्याचा काहीतरी फायदा असतो स्वार्थ असतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा त्याला लोक अपराधी समजतात आपण सत्य सांगितलं तर लोक आपल्याला अपराधी समजतील आपली बदनामी होईल या भीतीने तो खरं बोलत नाही मग अशा व्यक्तीकडून खरं काढून घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही त्याच्यासारखेच आहात असं दाखवावं लागेल तसा अभिनय करावा लागेल माझ्यासोबतही हेच घडलं होतं आणि मला त्या गोष्टीचा कुठलाही पश्चाताप नाही असे जेव्हा तुम्ही त्याला सांगता तेव्हा तो हा विचार करतो की अरे हा तर माझ्यासारखाच आहे मी केलेली चूक तर खूप छोटीशी आहे मी तर उगाच घाबरत होतो जर तुम्ही त्याच्या मनाला त्याने केलेली गोष्ट खूप मोठी नाही हे जर पटवून दिलं तर तो कधी ना कधी त्याचा सत्य तुम्हाला सांगणार चोर चोराचा भाऊ असतो एखाद्याचं खोटं बदवून घ्यायचं असेल तर आपल्याला त्याच्यासारखं असण्याचं खोटं नाटक करावं लागतं चार समोरच्याला बोलण्याची जास्तीत जास्त संधी द्या आणि त्याची वाक्य त्याला पूर्ण करू द्या आता तुम्ही म्हणाल जास्त बोलू दिलं म्हणजे तो खरं सांगेल हे कशावरून जेव्हा तुम्ही समोरच्याला जास्त बोलायला देता तेव्हा या गोष्टीची शक्यता जास्त असते की तो आपलं बोलणं सतत बदलत असेल वाक्य बदलत असेल किंवा बोलता बोलता तो एखादी गोष्ट अशी बोलून जातो ज्याने ती अगोदर बोललेली नसेल प्रत्येक वेळेस बोलताना तुम्हाला काहीतरी नवीन माहिती होत असेल तेव्हा समजून जा कुठेतरी काहीतरी गडबड आहे जेव्हा तुम्ही समोरच्याशी प्रश्न उत्तरे करता तेव्हा समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे बोलू द्या त्याची वाक्य सगळी त्याला पूर्ण करू द्या तुम्ही मध्येच काही बोलू नका त्याच्या प्रत्येक वेळेस बोलण्यात झालेला बदल तुम्हाला सांगून जाईल की तो खरं बोलत आहे की खोटं बोलत आहे समोरच्याचा पटापट बोलणं घाई गडबडीने बोलणं आणि नंतर मूळ मुद्द्याला बाजूला सारून दुसरंच काहीतरी बोलणं अशा वेळेस शक्यता असेल की समोरचा खोट बोलत आहे जेव्हा तुम्ही समोरच्याला घाई गडबडीत एखादा प्रश्न विचारताच तू तर असं केलं नाहीस ना तेव्हा तो गोंधळून जातो पटपट पट, उत्तरे देतो आणि जेव्हा तुम्ही मूळ मुद्द्यावर येतात त्याला विचारतात तेव्हा तो दुसऱ्याच गोष्टी बोलायला सुरुवात करतो किंवा मग जास्तीचं एक्सप्लेनेशन द्यायला सुरुवात करतो खोटं बोलणारे बडबड खूप करतात पण मुद्द्याचं बोलत नाहीत जे खरं आहे ते बोलत नाहीत इतर गोष्टी बोलण्यात तुम्हाला अडकवून ठेवतात तुमचा वेळ वाया घालवतात आलतू फालतू त्या गोष्टीमध्ये खूप जास्त बोलतील तुम्हाला सहकार्य करत आहेत असं दाखवतील पण मूळ मूळ मुद्द्याला हात घातला की त्यांची हावभाव बदलतील त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतील त्यांच्या आवाजाचा टोन बदलेल किंवा मग तुम्हाला म्हणेल आता तू यापुढे एकही प्रश्न विचारला तर मी हे करेल मी ते करेल ए तुम्ही त्याला सगळं विचारा पण खरं काय आहे ती गोष्ट विचारू नका असे त्याचे चेहऱ्याचे हावभाव असतील इथे जास्तीत जास्त शक्यता असते की समोरच्याने ते काम केलेलं आहे पण तो सांगू शकत नाही किंवा त्याला ना ते सांगायचं नाही व्हिडिओच्या शेवटी हे पाचही मुद्दे एकदा थोडक्यात बघूया एक खोट विचारताना ते मोठं करून चढवून विचारा दोन घटनांचा क्रम उलट्या दिशेने विचारा तीन समोरच्या डोक्यात हे बसवा की त्याने जे केलं आहे ते बरोबर केलं आहे ती फार मोठी चूक नाही त्याच्या जागेवर तुम्ही असतात तर तुम्ही देखील हेच केलं असत चार समोरच्याला जास्तीत जास्त संधी द्या त्याची वाक्य त्याचं बोलणं पूर्ण करण्याची पाच समोरच्याची उत्तरे देण्याची घाई आणि मूळ मुद्द्याला हात घातल्यानंतर तो बाजूला सारून दुसऱ्याच गोष्टींवर चर्चा सुरू करणे आता महत्वाची गोष्ट म्हणजे एक लक्षात घ्या प्रत्येक माणसाकडून चुका होतात यात काही शंका नाही पण प्रत्येकाला आपली चूक सुधारण्याची एक संधी द्यायला हवी कारण एका चुकीमुळे तुम्ही समोरच्याबद्दल आपलं ठाम मत बनवू शकत नाही कारण समोरच्याकडून ती चूक अनाहूतपणे झालेली असते काहीतरी मजबुरी असेल किंवा आणखी काही कारण असतील त्यांनी ती चूक जाणून बुजून केलेली नाही की मग कधी कधी असेल पण त्याचा परिणामापासून तो अनभिज्ञ असेल तो करत असलेल्या चुकीचे किती वाईट परिणाम होतील हे त्याला माहीत नसेल तुम्ही बेशक समोरचा चुकीचा असेल तर त्याला चूक म्हणा पण सुधर सुधार बदल हा प्रकृतीचा नियम आहे आणि प्रत्येकाला सुधारण्याची एक संधी द्यायलाच हवी हे आयुष्य आहे इथे आपल्याकडून चूक झाली तरी ती मान्य करून पुढे चालण्याची हिंमत असायला हवी एक खोट लपवण्यासाठी पुन्हा पुन्हा खोटं बोलण्याची गरज नाही झालेली एक चूक मान्य केली तर पुढे खोट बोलण्याची गरज नाही आयुष्य खूप सुंदर आहे त्यामुळे झालेल्या चुका मान्य करा आणि पुढे जायला शिका व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद